विक्रेता धोरणाअंतर्गत शिर्डी शहरामध्ये दोन वर्षापूर्वी सर्व्हे झालेला असून त्याबाबत अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंगमध्ये सर्व लाभार्थ्यांना कार्ड व संबंधित ठिकाणी जागा देण्याचे आदेश दिले होते. तरी शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी या आदेशाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी या मागणीचे निवेदन शिर्डी नगर परिषदेला देण्यात आले आहे. यावेळी माजी नगरसेवक सुरेश आरणे, गणेश सोनवणे, नजीर कादरी, ज्ञानेश्वर हातांगळे, सुरेश गुगळे, अमोल बाणाईत, गुड्डूभाई शेख, हिरामण आहिरे, संगीता पवार, सुमनबाई सूर्यवंशी, विजय गायकवाड आदींसह पथविक्रेते व्यावसायिक उपस्थित होते.
जे पथविक्रेता धोरणाअंतर्गत जे महाराष्ट्र शासनाचे जे आदेश आहे व नामदार राधाकृष्ण विखे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आहे व माननीय माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी जी मागील महिन्याची अ, शासकीय विश्रामगृह येथे मिटिंग झाली होती, त्या मिटिंगमध्ये जे पथविक्रेते धोरण आहे त्यांचे जे संरक्षण झालेलं आहे, जे सर्वेक्षणामध्ये जे जे लोकांचे नाव आहे ते लोक व जे उर्वरित जे लोकल लोक आहे ते त्यांच्या नोंदी राहिलेल्या आहे, अशा लोकांच्या नोंदी लावून त्वरित अ, ह्या लोकांना जे प- परवाना आहे तो परवाना द्यावा व ज्या ज्या अवेलेबल ठिकाणी दोन दोन फुटाच्या जागा द्यावा असे दादांनी आदेश दिले होते. परंतु आदेश देऊन महिना झालेला आहे आणि शिवसाहेबांशी आता आमची चर्चा पण झाली, तर शिवसाहेबांनी आम्हाला असं स- अ, सांगितलं की प्रक्रिया चालू आहे. त्याच पद्धतीने त्यांनी सांगितल्या पद्धतीने चोळके साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या अ, जी मागणी आहे ती गोरगरिबांसाठी जे फेरीवाले आहे, फेरीवाले धोरण आहे आणि गावोगावी ते धोरणाची अंमलबजावणी होत आहे, परंतु शिर्डीसारख्या ठिकाणी अ, होत नाही याची खंत आहे व दादांची प्रामाणिक इच्छा आहे की हे झालं पाहिजे आणि असं आश्वासित त्यांनी आम्हाला विश्रामगृह येथे पण केलेले आहे. म्हणून आज आम्ही अ, शिवसाहेबांकडे याबाबत चर्चा करण्यासाठी गेलो होतो की काही लोकांचे जे साडेसातशे आठशे लोकांचे जे सर्वेक्षण झालेले आहे व उर्वरित जे लोक आहे तर त्यांचं अजून बाकी आहे, त्याबाबतही काहीतरी पुनर्सर्वेक्षण करावं. त्याबाबत आम्ही लवकरच अ, माननीय अ, विखे साहेब तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्याकडेही अ, निवेदन घेऊन जाणारच आहोत व साहेबांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे अ, मागणी पूर्ण करावी व हे जे गोरगरीब आहे, फुटपाथवर बसणारे जे छोटे छोटे व्यापारी आहे त्यांना आपण न्याय द्यावा, हीच अ, त्यांच्याशी आम्ही विनंती करतो.
गेल्या दोन ते अडीच वर्षापूर्वी केंद्र सरकारने व राज्य सरकारने पथ विक्रेत्यांसाठी अ, योजना काढलेली होती. ही योजना प्रत्येकी शहरामध्ये जे फुटपाथवर व्यवसाय करणारे व्यक्ती आहे या लोकांसाठी अ, नगरपंचायतने किंवा महानगरपालिकेने यांना पथ विक्रीसाठी कुठेतरी सुलभ अशी जागा अ, आपल्या शहरामध्ये उपलब्ध करून द्यावी अशी अ, शासनाची गाईडलाईन होती.
गेल्या दोन वर्षापूर्वी शिर्डी नगरपंचायतद्वारे संरक्षण झाले आणि या संरक्षण करण्यादरम्यान दोन वर्षाचा कालावधी उलटून देखील नगरपंचायतच्या माध्यमातून अजून देखील या ठिकाणी जे पथ विक्रेते आहे यांच्यासाठी कुठेही सुलभ सुविधा या ठिकाणी नगरपंचायतच्या माध्यमातून कुठेही करण्यात आलेली नाही. त्याच धर्तीवर आम्ही आज पुन्हा एकदा नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांना निवेदन या या ठिकाणी देण्यासाठी आलो होतो का नगरपंचायतच्या माध्यमातून जी आपली अतिक्रमण मोहीम जी कारवाई होती या कारवाई दरम्यान अनेक महिला आहे, अनेक गोरगरीब लोक आहेत यांच्या वस्तू आपण अतिक्रमण म्हणून उचलून नेतात व यांना या ठिकाणी धंद्याला परमिशन कुठल्याही प्रकारचे नगरपंचायत करत नाही. शहराची एक तर आर्थिक जर परिस्थिती जर बघितली शिर्डी शहराची तर अतिशय अवघड झालेली आहे आणि जे सामान्य व्यक्ती आहे यांच्यावर शिर्डी शहराच्या नगरपंचायतच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून अनेक अत्याचार चालू आहे. अतिक्रमण मोहीम म्हणा व मागील काही काळामध्ये अनेक घरं उठलेत आणि आता कळलं आहे का सन्माननीय सुजयदादा विखे पाटील व आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांनी यांची पुनर्वसनाची या ठिकाणी व्यवस्था करून दिलेली आहे. तर हेच आपले पालक आहात, आम्ही पालक म्हणून आपल्याला या ठिकाणी नक्कीच विनंती करेन साहेब का ज्या पद्धतीने आपण पुनर्वसन काही गोरगरीब लोकांचं आमच्या या ठिकाणी केलंय, आम्हाला राहायला घर दिलंय, पण खायला आम्हाला भाकर द्या, आमची पोटाची या ठिकाणी व्यवस्था तुम्ही या शिर्डी शहरामध्ये आम्हाला नियमी अटी लागून या ठिकाणी आम्हाला सुलभ जागा उपलब्ध करून द्या आणि जी शासनाची धोरण आहे पथ विक्रेत्यांसाठी हे तुम्ही लवकरात लवकर चांगलं पूर्णपैकी स्थानिक लोकांचं काही लोक याच्यामध्ये बाकी आहे या संपूर्ण लोकांना समाविष्ट करून या ठिकाणी चांगलं संरक्षण करून ही मोहीम आपण राबवावी. मी अशी आपणा सर्वांना आणि खास करून डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना देखील या ठिकाणी मी विनंती करतो.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सर्वच आम्ही इथं जमून माननीय सी ओ साहेब सतीशजी डिगे साहेब यांना निवेदन दिलेले, जे रोडवरती जे फुट फुटपाथवरती बसणारे लोक असतील, विक्रेता हात हात विक्रेता असतील, का दादांनी शब्द दिलं होतं का त्यांना दोन दोन फूट जागा हे उपलब्ध दादा नियोजन करून ते देणार आहे. तर शंभर टक्के दादांनी आतापर्यंत जे निर्णय घेतलेले, जे शब्द दिलेले ते पूर्ण झालेले, याच्यात कोणतीही शंका नाही. परंतु आम्हाला असं वाटलं का थोडा कालावधी गेला असेल तर विसर पडला का काय, त्यामुळं आम्ही आज इथं जमून माननीय साहेबांना निवेदन दिलंय का आपण या कारवाई लवकरात लवकर करावी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.